शिवाजी पार्कवर मोदी आणि राज ठाकरेंची सभा पार पडणार आहे आणि पोलिसांनी देशा देसाईंची प्रचाराची गाडी परत पाठवल्याचं समोर आलंय. आज शिवाजी पार्कवर महायुतीची जाहीर सभा पार पडणार आहे आणि त्याच शिवाजी पार्कवर अनिल देसाईंची प्रचाराची गाडी होती, मात्र पोलिसांनी ती प्रचाराची गाडी परत पाठवलेली आहे. आज शिवाजी पार्कमध्येच तसंच शिवाजी पार्कच्या आजूबाजूच्या परिसरात देखील महायुतीच्या सभेची जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. सर्वत्र चोख पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे आणि त्याच शिवाजी पार्क परिसरामध्ये anil desai यांची प्रचाराची गाडी होती, मात्र पोलिसांनी ती गाडी हटवण्यासाठी सांगितलं आहे.
तर आताच anil desai यांचा प्रचार करणारी एक टेम्पो ही आता याच शिवतीर्थावर आलेली आहे आणि त्यांना पोलीस अधिकाऱ्यांनी थांबवलंय आणि त्यांना इथं येण्यास नाही सांगितलं गेलंय. तुम्ही बघू शकता तर ही टेम्पो जी आहे ती प्रचाराची टेम्पो असते, जी खऱ्या अर्थानं अनेक भागात फिरते. तीच टेम्पो आता शिवतीर्थावर आलेली आणि आता त्यांना थांबवण्यात आलंय आणि ती टेम्पो आता इकडून शिव शिवतीर्थावर निघाली आहे. आपण बघू शकतो एकीकडे narendra modi यांची महासभा, महायुतीची महासभा, त्याच्यामध्ये पोलीस सिक्युरिटी आणि सिक्युरिटी रिझन्समुळे आता ही प्रचाराची टेम्पो जी होती त्यांना खरं तर आता इथून निघायला सांगितलेलं आहे. आपण एकंदरच बघितलं तर वेगळं राजकारण होतं, जर झालं असतं तर त्याचा प्रॉब्लेम निर्माण झाले असते. यासाठी सिक्युरिटी रिझन्सच्या कारणाने आता या टेम्पोला, प्रचाराच्या या व्हॅनला खऱ्या अर्थानं आता इथं शिवतीर्थावर परवानगी न देता दुसरीकडे जाण्याची दुसरीकडे जाण्यासाठी विनंती केली गेली आणि आपण ते विनंती करताना लोकांना पाहिलं. विनय वेदांतसोबत श्रेयसान, pudhari news, Mumbai.